ओम शांती. आज आहे 17-03-2025 ची मुरली. महावाक्य आहे, गोड मुलांनो, शिक्षण हीच कमाई आहे. शिक्षण हे सोर्स ऑफ इन्कम अर्थात उत्पन्नाचा स्रोत आहे. या शिक्षणानेच तुम्हाला 21 जन्मांकरिता खजिना जमा करायचा आहे. प्रश्न आहे, ज्या मुलांवर बृहस्पतीची दशा असेल त्यांची लक्षणे कोणती दिसून येतील? उत्तर आहे, त्यांचे लक्ष पूर्णपणे श्रीमतावर असेल. चांगल्या प्रकारे अभ्यास करतील, कधीही नापास होणार नाही. श्रीमताचे उल्लंघन करणारेच अभ्यासामध्ये नापास होतात, त्यांच्यावर मग राहूची दशा बसते. आता तुम्हा मुलांवर वृक्षपती बाबांद्वारे बृहस्पतीची दशा बसली आहे. धारणेसाठी मुख्य सारांश आहे. पहिला पॉइंट आहे, या जुन्या दुनियेला बघत असताना बुद्धीचा योग बाबा आणि नवीन दुनियेकडे लावायचा आहे. कर्मेंद्रियांद्वारे कोणतेही विकर्म होणार नाही यावर लक्ष ठेवायचे आहे. नेहमी शुद्ध कर्म करायची आहेत. आतमध्ये कोणता आजार असेल तर सर्जनकडून सल्ला घ्यायचा आहे. दुसरा पॉइंट आहे, संगदोष अतिशय वाईट आहे. यापासून आपला खूप खूप सांभाळ करायचा आहे. स्वतःला आणि परिवाराला सुखदायी बनवायचे आहे. अभ्यासाच्या बाबतीत कधीही बहाणा द्यायचा नाही. आजचे वरदान आहे, श्रेष्ठ भावनेच्या आधारे सर्वांना शांती शक्तीची किरणे देणारे विश्वकल्याणकारी भव. स्पष्टीकरण आहे, जसे बाबांच्या संकल्प आणि बोलमध्ये नयनांमध्ये सदैव कल्याणाची भावना आणि कामना असते, तसे तुम्हा मुलांच्या संकल्पामध्ये विश्वकल्याणाची भावना आणि कामना भरलेली असावी. कोणतेही कार्य करत असताना विश्वातील सर्व आत्मे इमर्ज व्हावेत. मास्टर ज्ञान सूर्य बनून शुभ भावना आणि श्रेष्ठ कामनेच्या आधारे शांती आणि शक्तीची किरणे देत राहा, तेव्हा म्हणणार विश्वकल्याणकारी. परंतु त्यासाठी सर्व बंधनांपासून मुक्त स्वतंत्र बना. स्लोगन आहे, मीपणा आणि माझेपणा हाच देह अभिमानाचा दरवाजा आहे. आता या दरवाजाला बंद करा. ओम शांती.